गावाकडे नागपंचमीला वारुळाला जातात, तिथे पूजा करतात आणि सर्व मजा असते. पण सध्या कामातून वेळ मिळेल तर हे सर्व करता येईल ना? त्या शहरात कुठे वारूळ शोधत बसणार? आता अशा वेळी आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून पूजा कशी करायची याचा विचार करताय? तर काळजी करू नका. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ते सांगते. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. या दिवशी अनेक जणी उपवास करतात. तुम्हीही आपल्या सोयीनुसार उपवास करू शकता. पूजेसाठी पाटावर किंवा चौरंगावर नागदेवतेचं चित्र किंवा मूर्ती ठेवा. काही जणी मातीचा नाग बनवतात. तुम्हीही प्रयत्न करू शकता. पूजेचं साहित्य म्हणून दूध, हळद कुंकू, अक्षता, चंदन, फुलं, चाफ्याची फुलं असल्यास उत्तम, दुर्वा, धूप, दीप आणि नैवेद्य म्हणजे भाजलेले चणे, लाह्या, गूळ, खोबरं किंवा घरी बनवलेली कोणतीही गोड वस्तू. या सर्व वस्तू पूजेपूर्वीच तयार ठेवा. आता पूजा कशी करावी? तर सर्वात आधी नागदेवतेला दूध अर्पण करा. महत्वाची गोष्ट म्हणजे हे दूध जिवंत नागाला पाजण्याचा प्रयत्न करू नका. ते त्यांच्यासाठी हानिकारक असू शकतं. तुम्ही शिवलिंगावर किंवा नागदेवतेच्या मूर्तीला ते अर्पण करू शकता. त्यानंतर हळद कुंकू, चंदन लावा आणि अक्षता वाहा. नागदेवतेला फुलं आणि दुर्वा अर्पण करा. ओम भुजंगाय नमः किंवा ओम नागदेवताय नमः या मंत्राचा जप करा. मनातल्या मनात जप केला तर चालेल. धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवा. शेवटी नागपंचमीची आरती करा आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि मन शांत होतं. नागपंचमीची रंजक कथा, शिकवण जी आजही लागू होते. मैत्रिणींनो, मला खात्री आहे की ही कथा तुम्ही लहानपणी ऐकली असेलच, पण आजही पुन्हा एकदा ऐका. एका गावात एक शेतकरी राहत होता. एकदा नांगरणी करताना दुर्दैवाने त्याच्या नांगराखाली नागिनीची पिल्लं चिरडून मेली. नागिनीला हे कळल्यावर तिला खूप दुःख झालं आणि तिने त्या शेतकऱ्याचा आणि त्याच्या कुटुंबाचा बदला घेण्याचा निर्णय घेतला. तिने त्या शेतकऱ्याला आणि त्याच्या पत्नीला आणि मुलांना दंश करून मारले. पण त्या शेतकऱ्याच्या एका मुलीने मात्र नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची मनोभावे पूजा केली होती. जेव्हा नागिन तिथे आली तेव्हा ती मुलगी घाबरली नाही. उलट तिने नागिनीला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दिला आणि हात जोडून नागिनीची क्षमा मागितली. मुलीची भक्ती आणि नम्रता पाहून नागिन खूप प्रसन्न झाली. तिने त्या मुलीला आशीर्वाद दिला आणि तिच्या मृत कुटुंबियांना पुन्हा जिवंत केलं.
या कथेतून आपल्या पूर्वजांनी आपल्याला हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपण जर निसर्गाचा आणि प्राण्यांचा आदर केला तर ते आपल्याला कधीच नुकसान पोचवत नाहीत, उलट ते आपले मित्र होतात. ही कथा आपल्याला आजही निसर्गाशी जुळवून घेण्याचा, जीवदया जपण्याचं महत्त्व सांगते. चला तर मग या नागपंचमीला नागदेवतेची मनोभावे पूजा करूया आणि निसर्गाशी असलेलं आपलं नातं अधिक घट्ट करूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि निसर्गाची काळजी घ्या. धन्यवाद.